राज्य शासनाने महिलांसाठी एस टी बस प्रवासासाठी तिकीट दरात पन्नास टक्के सवलत जाहीर केल्यापासून एस टी बसने प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या वाढली आहे. तसेच प्रवासादरम्यान महिलांचे दागिने, पैसे, मोबाईल चोरीला जाण्याचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे सवलतीत एस टी बसने प्रवास करणाऱ्या महिलांसाठी हा प्रवास महागडा ठरायला लागला आहे. महिलांनी प्रवासात सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. नगर शहर हे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्याला जोडणारे मध्यवर्ती ठिकाण असल्याने शहरातून दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. यात महिलांची गर्दी वाढण्याबरोबरच या गर्दीत बसमध्ये चढताना उतरताना महिलांच्या गळ्यातील दागिने, पर्समधील दागिने, पैसे चोरीला जाण्याचे प्रमाणही वाढले आहे. चोरटे गर्दीत मिसळून हात सफाई करत आहेत. गेल्या काही दिवसात या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याने नगरमधील बस स्थानके चोरट्यांचे अड्डे बनले असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याबाबत विविध पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. काही बोटांवर मोजणारे गुन्हे उघड झाले असले तरी दाखल गुन्ह्यांचे प्रमाण आणि उघडकीस आलेले गुन्हे यात मोठी तफावत आहे. त्यामुळे आता महिलांनी पोलिसांच्या भरवशावर न राहता प्रवासादरम्यान आपले दागिने, पैसे, मोबाईल आणि इतर मौल्यवान ऐवज जपावा लागणार आहे. दरम्यान एस टी बस प्रवासादरम्यान अनेक महिलांचे दागिने चोरीला गेलेले असतानाच आणखी एक अशीच घटना समोर आली आहे. नगरहून छत्रपती संभाजीनगरकडे जाण्यासाठी तारकपूर बस स्थानकातून एस टी बसमध्ये बसलेल्या नगरमधील महिलेचे पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे गंठण, कानातील टॉप आणि वेल असे एकसष्ट हजार चारशे रुपये किमतीचे दागिने प्रवासादरम्यान अज्ञात चोरट्याने चोरून नेले. याबाबत रत्ना संदीप हिवाळे, राहणार भैरवनाथ मंदिरा शेजारी बोलेगाव यांनी मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारीला दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.